नमस्कार. आजच्या एपिसोडचं नाव आहे पडदा. हा पडदा फार मजेदार गोष्ट आहे आपल्या आयुष्यातली. बघा, आपण मातेच्या गर्भात असतो ना, तेव्हा त्या गर्भाचा एक पडदा असतो त्या बालकाच्या भोवती, आहे ना? पडदाच ना तो एक. आणि मग ते असं असं मूल जन्माला येतं वगैरे, आणि त्यावेळेला लुकलुकत्या डोळ्यांनी असं आईकडे बघतं. ज्यावेळेला आई पहिलं स्तनपान करते त्याला, त्यावेळेला आई या विषयावरचा पडदा किंवा जन्मदात्री किंवा आपल्याला आता अन्न तिच्यामुळे मिळतंय तोंडात काहीतरी, ह्याच्यावरचा पडदा दूर होतो. मग ते अवतीभोवती असं असं बघतं त्या हॉस्पिटलमध्ये, आणि हॉस्पिटलचे हिरवे पडदे त्याला दिसतात. आणि एवढ्यात येतात बाबा. शुनू, हे तुझे बाबा बर का, बाबा, असं आई ओळख करून देते. त्यावेळेला त्याला बाबा म्हणजे काय, जन्मदाता म्हणजे कोण वगैरे हे काहीच कळत नसतं. तो अशा अशा डोळ्यांनी त्याच्याकडे बघतो. पण बाबा हा ध्वनी, हा शब्द त्याच्या कानावर पडतो आणि या एका शब्दावरचा आणि ध्वनीचा त्याच्यामुळे एक वेगळा पडदा उघडतो. मग हळूहळू बालवाडीचा पडदा उघडतो. बालवाडी म्हणजे काय, शिक्षण म्हणजे काय, मग शाळेचा पडदा. मग समजा मुंजे नशिबात असली, म्हणजे काही बाबतीत काही जण मुंजे करतात, तर मुंजीमुळे अंतरपाठ हा सुद्धा एक पडदाच असतो, नाही का? मग हळूहळू कॉलेजचं शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण म्हणजे काय, विषयाच्या खोलात जाणं म्हणजे काय, त्या त्या विषयाची डेप्थ ह्याच्यावरचा पडदा दूर होतो. आणि मग कुठे मिळणार आहे नोकरी, परमनंट मिळेल काय, ह्याच्यावरचा पडदा दूर होतो आणि तो स्थिर स्थावर होतो की लगेच येतो मोठा पडदा, म्हणजे अंतरपाठ, म्हणजे विवाह, लग्न, म्हणजे ह्याच्यात पुन्हा पडदाच. आणि मग कालांतराने त्याला मुलं होणं वगैरे हे पुढचे पडदे सुरूच राहतात की मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे, त्याचा पडदा दूर होतो. असं करत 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 असंख्य गोष्टी, असंख्य वस्तू, असंख्य प्रसंग, असंख्य माणसं, या सगळ्यांवरचे पडदेच तर दूर होतात ना. काही पडदे वर गेल्यानंतर, म्हणजे बाजूला गेले ते पडदे, की एखाद्या माणसाचं लोभस रूप दिसतं किंवा काही जणांचं भेसूर रूप दिसतं, नाही का? हा सुद्धा आपण काय म्हणतो, त्याच्यावरचा पडदा दूर झाला आता. तेव्हा मला कळलं की तो काय लायकीचा आहे ते. मग शेवटी पडदाच आला ना. आणि असं करत करत आयुष्याच्या उत्तर काळात नातवंड, आणि मग शेवटी जे अंतिम सत्य आहे जीवनातलं, तो मृत्यू. आणि मग त्या साऱ्यावरच पडदा पडतो, पडदा.